नंदुरबार जिल्ह्यात रबी हंगामात पहिल्यांदाच मिलेट (भगर) पिकाची पेरणी, शाश्वत शेतीकडे नवा टप्पा. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील शेती क्षेत्रासाठी ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आले आहे. आज हैदराबाद येथील Indian Council of Agricultural Research ICAR संचलित Indian Institute of Millet Research IIMR या संस्थेसोबत झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्स बैठकीत रबी हंगामात पहिल्यांदाच मिलेट (भगर) पिकाची पेरणी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या उपक्रमांतर्गत 500 एकर क्षेत्रावर भगर पेरणी करण्यात येणार असून IIMR कडून नंदुरबार जिल्ह्यासाठी 1000 किलो बीजप्रक्रिया केलेले बियाणे पाठविण्यात आले आहे. तसेच पुढील टप्प्यात आणखी 1000 किलो बियाण्यांचा पुरवठा करून पेरणी क्षेत्रात वाढ करण्यात येणार आहे. हा जिल्ह्यातील पहिला रबी मिलेट प्रयोग ठरणार असून शाश्वत शेती आणि कृषी विविधीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला जात आहे. विशेषतः धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांना या उपक्रमातून मोठा फायदा होण्याची अपेक्षा आहे. भगर हे कमी पर्जन्य, अल्प खर्च आणि उच्च पोषक मूल्य असलेले पीक असल्याने शेतकऱ्यांच्या उत्पन्नात स्थैर्य येईल, तसेच आरोग्यदायी धान्य म्हणून याची मागणीही वाढेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. प्रशासनाचा पुढील वर्षी हा प्रकल्प विस्तारित करून अधिकाधिक शेतकऱ्यांना मिलेट मिशन अंतर्गत जोडण्याचा मानस आहे. या पावलामुळे नंदुरबार जिल्हा शाश्वत आणि आरोग्यसंपन्न शेतीचा मिलेट जिल्हा म्हणून ओळख निर्माण करण्याच्या दिशेने पुढे जात आहे. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.